आपण या आजीला ही बॉटल पंधरा दिवस अगोदर दिली होती. यांना आपण विचारू यांच्याच तोंडून की यांना रिझल्ट काय आले, आता पहिले काय होते आणि आता काय आहे. आजी, तुम्ही बोला, तुमचं काय दुखत होतं ते सांगा.
बर. पहिले मग डोकं दुखत होतं, दवाखाना करून कटाळून गेलो मी, सलाईन घेऊनही कटाळून गेलो, गोळ्या घेऊनही कटाळून गेलो. पण मग आमच्या जावयानं सांगलं का सासूबाई एक घेऊन पहा बरं तुम्ही, हे कलिजा दुखत जाईल, हे पायातून अशा मुंग्या येत जाईल तर जसं काही हे कापून टाकून राहिले, मग सारं पूर्ण शरीर लढत जाऊ मी. पण लढ असं हे कुपी घेतली तरीपासून एक झाली पेन, मग हे दुसरा नंबर लावला. तर आता मला वाटते का आता जेवण मया पुढे बी काम करत नाही आणि पळत नाही, अशी माझी बावडी झाली. म्हणजे मला आता जेवणी आली, दिवाणी झाली.
वय किती आहे?
आता वय मै तरी ऐंशीच्या जवळ आहे, ऐंशीच्या जवळ. आता मी पळायला लागलो तरी कोणाला हात येत नाही.
आपल्या बॉटलचा असा रिझल्ट आहे हे तुम्ही लाईव्ह बघू शकता, आजीने सांगितलेलं आहे.